Welcome back to Priya's recipes. आज आपण बनवणार आहे पनीरपासून एकदम स्पंजी असे रसगुल्ले. चला तर मग रेसिपी पाहूयात. पहिल्यांदा मी इथं गॅस ऑन करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला 1 कप साखर टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. साखरेचा आपल्याला छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं आहे, जास्तही थिक पाक करायचा नाहीये. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर आपल्याला गॅस ऑफ करून घ्यायचा आहे आणि पाक थोडासा थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून तो आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे एकदम थंड होण्यासाठी. त्यानंतर आपल्याला आणखीन एकदा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं कढईमध्ये 1 कप साखर घालून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 4 कप पाणी घालायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आणि छान अशी उकळी फुटेपर्यंत आपल्याला याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि हा पाकसुद्धा आपल्याला एकदम स्लो फ्लेमवरती करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इकडं पनीर घेतलेलं आहे पाव किलो. पनीर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, एका परातीमध्ये, आणि एकदम छान असं मॅश करून घ्यायचं आहे. पूर्णपणे पनीर फोडून त्याच्या पूर्ण गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा मैदा घालायचा आहे. या सर्वांना आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आपण चपातीची कणिक कशी मळतो तशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला यातल्या पूर्ण गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. एकदम मऊ आणि एकदम मुलायम असं आपलं पनीर तयार व्हायला पाहिजे. त्यानंतर याला आपल्याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर हे फुलून येतं छान असं. त्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्याच्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपले रसगुल्ले एकदम सेम आकारचे येतील. अशा प्रकारचा हॅक तुम्ही वापरू शकता रसगुल्ले एकदम परफेक्ट बनवण्यासाठी. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे रसगुल्ले तयार करून घ्यायचे आहेत. जास्त वेळही लागत नाही, एकदम झटपट होतात. सगळ्या गोळ्या मी इथं अशा प्रकारे करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्या पाकाला सुद्धा छान अशी उकळी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता सगळे रसगुल्ले आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं शिजवून घ्यायचे आहेत झाकण ठेवून. झाकण हे लगेच ठेवायचं नाहीये, थोडासा पाक आपल्याला आटल्यानंतर यामध्ये आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे अर्ध्याला अर्धा पाक झाल्यानंतर वरून झाकण ठेवायचं आहे. पूर्ण रसगुल्ले खाली चिटकले पाहिजे कढईला, तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता एकदम स्पंजी झालेले आहेत आणि आकार सुद्धा एकदम मोठा झालेला आहे. ज्यावेळेस आकार मोठा होतो त्यावेळेस समजून जायचं की आपले रसगुल्ले तयार आहेत. आणि खाली कढईला चिटकल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम टेस्टी असे आपले रसगुल्ले तयार आहेत. आता मी जो आपण पाक थंड करायला फ्रीजमध्ये ठेवला होता त्यामध्ये हे सर्व रसगुल्ले काढून घेणार आहे आणि आणखीन आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे 10 मिनिटासाठी. एकदम 10 मिनिटानंतर छान असा पाक आतमध्ये शिरतो किंवा त्यापेक्षाही जास्त वेळसुद्धा लागू शकतो किंवा तुम्ही पूर्ण रात्र जरी ठेवलं तरी एकदम छान लागतात. सो तुम्ही बघू शकता एकदम टेस्टी आणि एकदम स्पंजी असे आपले रसगुल्ले तयार आहेत. आता आपण रसगुल्ल्यांना सर्व्ह करायला घेऊयात आणि वरून थोड्याशा केसरनी छान असं गार्निशिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम पांढरे शुभ्र असे आपले रसगुल्ले तयार आहेत आणि आतून सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम स्पंजी असे तयार आहेत. या दिवाळीला ही पनीरपासून बनणारी रसगुल्ल्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.